नाही मी म्हणता अक्का कितला टाइम बसत अशी? हा चला ना मग जेवण खान काय करल्या ना मग काय करायचे का तुमनं बी कवच रांधाय गे मग. हा थांब जरा माय बहिणी, हा काय चीत बी लागत नाही माय, काय करतीस मी सगळी घडी ना दादूनी यादी राहिनी. हा आणि थांब जरा ना माय जीवत ना काय एवढा मग भूक भी शे आता ते चहा पिणी आको मग थांब जरा बाहुली उद्या मग तो बटसूत ना माय संगे. हा हा त्यातली काय जण माय फोन करणार पडस का काय हो बिन दादा. हा त्या काय येतच नाही जल्दी. मग तुम्हाला भावना माहिती ना तुमले घर पाहुणा येले शेत का काय काहीच नाही. हा निसं वावर वावर तेच माहिती शे. मग आको मी बोलत तर मग मला तोंड काय दा काय करतीस? हा ओ my घर परत शे ते काय करतीस? आम्हा घर बी तेच शे ओ my. हा या बी तसाच करतस पाहुणा येत का पै येत त्याचे वावरच का मग शेतकरी जीवन शे ना माय वहिनी काय करतीस मग ते. हा ना माय त्यावर उठणं बटणं शे मग कसे नाही बी सांगता येत नाही ना मग, पण अशी टाइम पर चांगले टाइम काढले हो बा असं म्हणा म्हणणं दुसरं काय नाही. हा हा ना ना ते ना ते ना काय नाही जाऊ द्या काय आपल्या एवढं घ्याय नाही शे, येऊ द्या बावली उद्या बटूत मग. हा चहा प्यायची काय बुक नाही माय माले. हा चालेल मग मी तिथला मग शिरा करे ठेवस मग. हा मग उन्हात का बटायले सुज्जेवाले फोन दिलाय दिसते असले. हा नाही हो, शिरान बिरा राहू द्या. हा तिथला गंज आहे तिथला पकवान कशात. हा मग काय बी काल दिवस गे पावन झाला द्या आको शिरा म्हणे नका नका गंज आहे राहू द्या राहू द्या आता नका. नाही हो माय हा राहू द्या तुम्ही कुठे गडी गडी येते सामना ग राहू द्या मा बडा तुम्ही येतीस मी येस मी. हा हा राहू द्या माय वहिनी काय तुम्ही बी ऐकतीत नाही गड्या. हा नाही नाही मा राहू द्या माय तुमना मी आमले काल भेटी जाई मा उसमे तारणले पाणी लाग जाई ना. <laughs> मा चालेल मा बडा तुम्ही आको त्या बाय लागतील मंदिराने आको पा बारो येऊ म्हणतीस नाही. हा त्या लागतील ना आको बडा तुम्ही. हा हा चालेल मग. हा भाऊ ना का रे मारा मग. हा जरा जती पिलेस मग मी. हा हा चालेल मग तशी करा मग जरा लोय गोय करल्या माय. हा आराम करल्या जरा असं उठाडसो मी तुमले कोणी होऊ नका. हा चालेल चालेल येस मग मी चाल मग जरा आरामच करले सुजी डोकं जडू गे बिन दादा. माय फोन कोणा होऊ काय जरा. हॅलो हा काय रे दादा? हा काय म्हणता ना म्हणता म्हण ना तू बी तू काय म्हणत? हा
हा काय नाही अक्का, तू काय टेन्शन लिहू नको, किराणा तो. हा मी घर असे आज कोमलला जोडे. हा कारण कसं मग तो आवरून दे ना दिले, त्यान तब्येत बी बरी नाही होती, लस दिले नु ताते. हा मग त्यान करता. हा, तू काय टेन्शन नको लिहू, आराम मारा या. हा चाली काय नाही, मी फोन लावत राहतो तसे आको.
काय नाही दादा. हा कुठे फोन करस तू? मग मीच करतो फोन पण मन मोबाईल मध्ये बॅलन्स सरी घे नाही ते मग मन चित बी लागे नाही रे बो. माय म्हणता म्हणा दादू काय करा ना वही काय नाही त्याला काढवी का नाही निसं चित लागे नाही माय. हा निसं या रे फोन बी तू अण्णा बी तशा आणि तू बी तशा दादा फोन सुद्धा करतात नाही मला. हा
हा काय नाही म्हणतं काय बटेल वी अक्का जपेल वी अशी म्हणूत ना. हा, आणि असं कसं बारवर बाया चालू होती बुवा, ज्ञान करता मग काय करा आणि. हा
हा असं का काय मग तू अण्णा वर मग घेत का? हा
हा वावर मा जायचेत म्हणा अण्णा त्या. हा काय नाही आता या मावतीन जल्दी लागाव शेत आज काय एवढं काम बी नाही शे. आणि मला बी काय ट्रॅक्टरले वाढवत नाही वरती होती नाही मग गरज राही गो मग जाऊ दे म्हणतो तू अक्का बी गाव जायला शे, पोऱ्यावर बी ध्यान राही बुवा अशी म्हणीस नाही.
हा बरं वय रे बो बरं वय मी असं लगून द्या ठेव काय नाही मी आज दुपार पाहिजे जेवण करून निघी जाणू. हा काय आता येणार बाया इला घ्यात ते कोमाल्या चुट्या येतील देतील. हा इलाग सुगडा आज आपो दादा म्हणून चित नाही लागस बो मग.
राय ना का कधी कुठे येत नाही जात नाही मग राय ना आखो एक दोन रोज.
नाही रे दादा, मला नाही गमत गड्या कोठे. हा तुला काय माहिती मला नवली जागा झोपली लागतच नाही रातली, तशी आहे का नाही ते का नाही कर राव. मग
हा दगबीन तुना विचार इचे तर ई लाग माको तब्येत बिबेत बिगडी जाई.
मग भो तेच ना आको आडी येत कुठीन कर जाणं पडी, दोन चार रोज गाडी राहिली स्वाब लागल लगे आको तडे जाणं पडी. मग त्या पाणी तिसे बी रागी ना दादा. मग हो ना मायाले जाई उन्यात जाणू आणि अंडेर ना सासू ना घर आज उन्यात नाही अशी होई जाई ना भाऊ. मग चाल चाल तडे बी जाईसू मग असं.
हा तसे करीस मग ई लाग जो मग. हा काय मग जेवण बिवण होई गे? हा काय खात बिद?
नाही रे दादा जेवण राहायचे अजून. हा ते सांगा ना त्या वहिनी त्यातून सासून त्या म्हणे जीरीत म्हणे ताई म्हणे अक्का म्हणे, पण मीच म्हणतो जाऊ दे वहीन थांब म्हणतो वहिनी म्हणतो बावली येऊ दे मग तो जीवत म्हणतो. हा काय एवढं भूक बी होती नाही सकाळी दोन डाव ते चहा घे मग त्याचं काय करणे गाईशी मग काहीच ना म्हणजे दूध राहतो दोन टाव चहा म्हणजे दही बरं ते भूक लागत का माणूसले मग येऊ दे म्हणतो मगच बटू जेवाले. हा आणि वरण भात ते कर मग ती वहिनी सांगे भाऊ ते बावली म्हणे मटण लई आज आका तिथले मटण रांधूत म्हणे. हा पण मी म्हणतो वहिनी म्हणा का नाही उपास चालू शेत म्हणतो मार्गशीर ना. हा आता या गुरुवार तर काय नाही अशा सुतक मग या पण म्हणतो काय नाही दुसरं काय बरं माटकट टाका म्हणतो भाजी भाकर तिथे वरण भात करा माकू आता शिरा करा जायची ती. मी नाही म्हणा तू म्हणतो शिरा अंदोरा राहू द्या मी कुठे एवढी पाहुणींची अशी पण त्या म्हणे नाही मी कुठे घडी घडी यस असं तसं असं सांगे. हम्म त्यान करता ग्यात माते चालू मग मी म्हणतो चाल आता लोय गोय करस म्हणतो तिथला मासू ना फोन होणार भो. हा बरं गेले दादा फोन होणार म्हणजे चित नाही लागे रे भो फोन करत राहायचो बरं माले. हा
हा ना ना फोन करसो मी तुला तशा, तू काही टेन्शन लिहू नको, जेवण बिवण करले थोडा आराम कर मग निघ जो. हा संध्याकाळी तीन वाजानी एस टी ना, तीन वाजानी एस टी वर भट जो बरं का.
हा तेच करतो ना तीन वाजता बटसू साहेब पाहिजे तरी उतरी जातो असं. हा फटाफट आली लागतो बरं भाऊ रिक्षा भरत येत नाही बरं का.
हा ई लागसो ई लागसो तू काय टेन्शन लिहू नको, ई लागसो मी. हा तर फक्त बटणी का फोन लावतो तशा मामा त्या मोबाईलवरती ना.
हा ना ना तो भाऊ ई माल बटाडाल गाडीवर. हा मग फोन लाई दिसतो तशा बटनू का.
का मग तू मोबाईल बॅलन्स टाक देऊ आता येईन बोल.
हा नको नको करू नका तो काय जाई गुड्डीन घर जातो तो ते दूर न जाणं शे. आई काय नाही आपलं घर अंगाल सारखं शेर दादा भाऊ फोन लाई दी मग तरी फाटावरी लागतो तुला अंदाज प्रमाणे देखील नाही नाही मला फोन लाई दिस तशा. हा चालेल मग दादा ध्यान ठेव कोणतरी बाहेर आहे ना दादा बाहेरवर. हा
हा चालेल मग, आणि जास्त रड रड करू नको, तब्येत खराब होई जाई बरं, मिठाड तर लेत जाई जरासं उजी लांबन ना पड जास तुम्ही. हा
हा रे दादा का हा ठेव मग आता उन्हात त्या बाय.
हा ठेव.
मनाय बा मनाय बा कसा मले जोडीच नाही चालना ग्या ना मनाय बा मनाय बाले कशी देवनी बलायली दना मनाय बा तात्या तुमले आमनी याद नाही होणी का मना तात्या मना तात्याले कसा कोणा रागवणार मना तात्या तात्या तुम्ही एक शब्द सांगित येतात ना मना तात्या. काय करतीस माया अक्का जाऊ दे आते. हा काय राग रुगुना नाही पण काय करतीस देवले आवडी घ्यावतीन कुठे गेवी त्यास नाही बी मग काय पिकेल पान होतं एक ना एक रोज जाणंच होतं काय करतीस जाऊ दे आते जे होई गे ते होई गे. हा <laughs>
जाऊ द्या ओ माय ताई, मग इथलं रडशात ना तुमनीच तब्येत बिगडी जाई. मग जाऊ द्या ते, मग हुई गे वाई गे जाऊ द्या ते, इसर तल्या जरासं मग इसर पाडा तुम्ही इथलं मनले लावशात मग कशी होई मग.
काय करू बीन म्हणा तात्या नाही जर काही पडत नाही ना. म्हणा तात्याले मनात नी बाजी भलती आवडे ना. म्हणा तात्या तात्या तुम्ही काय आमना विचारच करा नाही ना. जाऊ द्या माय, काय करतीन त्याच ना बी यम उभा राही होतीन ना, मग काय विचार करतीन त्या बी. मग मना तात्याले कसा कोणताच देव वाढवून नाही ना. मना तात्याना स्वभाव बटासले आवडे ना मना तात्या.
तशीच रास ना बिन ताई, काय करतीस मग. तुमना तात्यांना स्वभाव बट्टासले आवडे मग देवले बी आवड ना. मग ते म्हणतस ना जो बट्टासले आवडस तो देवले आवडस म्हणे. मग काय करतीस मग आते, जाऊ दे आवडतले आते. हा तब्येत बिगडी जाई तुमनी, गोया चालतीस तुमने ताई. मग
तात्या तुमले ते पण तुना लगीन यावसवती ना. मना तात्या मना तात्या बोलता लय लय फिरेत ना. मना तात्या जाऊ द्या माय, काय करतीस. हं जाऊ द्या ते. कोमल सुद्धा सांगे बर का, कोमल बी सांगे म्हणे आमना बाबा म्हणे इतला लाड करतस म्हणे. खरंच बिन दादा कोमलना तोंडी बी चांगलंच आहे का बरं बिन बाबानं. हा म्हणा तात्या जसा गोड वतात ना. म्हणा तात्या म्हणा तात्याने बटासले जोडे करेल वतना. म्हणा तात्या पण जवाना टाईमले तात्यानी बट्टासले कत कत वाटलाई दीदना. म्हणा तात्या तात्या तुम्ही वाऊ अंडरणी आतनी सीपतरी लेतात ना. म्हणा तात्या जाऊ द्या ते, हा इसरा ते बंद करा ते. मग आपण काय म्हणत जाऊ द्या, मी राहते. मग कितले रडशात आते, बीपीने गोया चालतीस ना, आको दवाखाना मला जाणं पडी. मग गंजाय आते उका तोंड पुसाते. मग काय करतीस माय, काय करतीस, इसर नाही पडत ना. मग मना सासरा मना सगळा सासराले सुद्धा कमी पडे म्हणतं. इथला मना सासरा भारी होता बहीण, मला कोणतीच गोष्ट नाही कमी पडू दिनी नाही.
तुमले काय सांगू वहिनी, इथली आशा होती म्हणा तात्याले, इथली आशा होती, इथला जीव होता ना बट्टाच मा. काय सांगू तुमले, काय करतीस मा त्या अक्का. हा इथली हिंमत न का रा अक्का. मग हा तुम्ही घरनं मेन माणूस आहे, तुम्ही असे करशात मग कशी होई मग.
पण अशी एक काय की काय वय ना माय, हा कोणीच घर होतो नाही म्हणे. हा काय वय ना अशी एक काय की का वय नाही.
काय नाही हो माय, काय करतीस बीन, दुपारले जपेल होतात. हा मीचे ते दादूल समाय राहीन तू. या असे ते वावर मा जायला होतात माय मग. आणि ते तात्यान त्याच नाही भाऊ दोन दुई राहीन ती मग जोर मा आराय उनी म्हणे गी गरमा गरमा गई ते दकते काय नाही हो माय म्हणत तात्या. <laughs> तशीच लाय लाय दवाखाना मला जावा लाय, दवाखाना मला जायच नाही काय नाही हो माय. तर त्यांची चिरपाड करीत नाहीच वाटलाय मर जायचोच नाही. काय करतस बहीण, त्यासले का इलाज करता होणार नाही का काय करता होणार नाही काय जण माय. पैसा न पैसा घ्या, जीवना जीव घ्या बहीण, काय करस. हा ना माय जाऊ देऊ का ते मन माईन काढा. हा जेवण बिवण करले. हा ताईन त्या कुठे घ्या. हा काय नाही राहणी राहण्यात त्या. चालेल मग येतीस मग आम्ही. हा हा या या.
मी ताईन दिसली भेटी ताई चाल चालू. हा.
आ चला ना मम्मी बी चला.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.